आंबा मुलींना विचार हाय का?
पोरी, अरे तुमना बा आंबा आहेत का? पोरींकडे आंबा काय नाही तुला पाशी
नाही. मावशी, मुलींपाशी आंबे नाही तर माझ्याकडे कुठून असणार ग?
एक अर्धा जांभली दे
अगं माझ्याकडे नाही बाई, तुझ्याकडे असले तरी.
सरत. बाबा पोरीकडे आंबा काय नाही.
हा, मुलींकडे आंबे नाहीत मग काय?
हा हा मनापा दोन होतात पण मना आंबा असा दाबी दाबी कोया घ्यात निसती.
हा, म्हणजे असे दाबून दाबून काय गेले नसतो मग का?
हा निसता काताड्या आहेत त्या तुला चालवत नाही.
हा बरोबर.
एक काम कर ना, चल चल म्हणा ज्यूस पे ना.
बोल ना ग. का गे बावरट म्हातारे, अगं मला का तुझ्या ज्यूस पाजते का ग?
हा माडे आंबा आहेत का?
मी तुला आंबा बोललो का?
हा हा
मी तुला आंबा नाही बोललो, मी तुला थांबा बोललो. थांबा थांबा म्हणजे तुला कळत नाही.
तांबा म्हणजे? हा हा
अगं सोपं आहे, थांबा म्हणजे stop,
bus stop.
Bus stop नाही.
हा हा
बरं असू दे. हे म्हातारे, सोडा रिक्षा आठ घेऊन सरळ माग सोडून आड माघार कुठे निघालात?
मुताले चालस का?
म्हणजे तू मोताला जाते का?
हा
तुला जायचं मग या मुलींसोबत जाय ना का?
अरे अरे या चौन्यात मुतस.
म्हणजे बरोबर नाही मतात.
हा हा या बटीसन.
हे कसे म्हणतात ग? म्हणजे बसून मत त्या.
हा उभ्या उभ्या मारतेस
आणि तू ग म्हणजे अशी कोणती बाई आहे तू?
गोकुळबाई.
गोकुळ बाई ही कशी असते ग?
हा buy one get one free combo.
म्हणजे कांबो बाय गेट टेम्पल.
हा
बरं असो. हे म्हातारे, अगं तुम्हाला ओळखलं का ग?
हा तुला ओळखाल, तुला काय ठेवलं होतं म्हणे?
अगं तसं नाही का बावरट,
तुम्हाला लपडा नाही.
अगं तसं नाही.
हा
हे बघ, ओळखायला काही ठेवण्याची गरज नसते.
मा हा
तुम्हाला अशी काय ओळखणार नाही. मी तुला माझी काहीतरी खून दाखवतो, म्हणजे तुम्हाला लगेच ओळखून घेशील.
हा चालेल.
दाखव मग.
हा
हे बघ,
अरे तुम्ही खूप उन्हा द्या मग वय का म्हणे.
हा आलं का लक्षात? ओळखलं ना?
हा तू तोच आहे ना कोंबडी पारा मांडा चेक करत.
सांग मग कोण गा? का ग म्हातारे, अगं या करंगडीचा आणि अंडी चेक करण्याचा काय संबंध ग?
हा आरलाय मोठा संबंध आहे.
तो कसा ग?
दरी कोंबडी का करचे, दरी कोंबडी का करचे.
ए, मी का अशी बोट घालायचे कामा करतो का बावरत?
मग असं तर दोनशे रुपये रोजवरी.
अगं नाही ग म्हातारे, हे बघ, या करंगडवरती मी संपूर्ण गोवर्धन पर्वत उचलला होता.
हा हा करंगलीवर गोवर्धन पर्वत आणि तुम्ही उचला आता अरे दगड जर उचला तर पाच बोटोशे मदत लागत नाही, पण तू एवढूशा करून एवढा मोठा पर्वत शक्य नाही, विश्वास बसत नाही.
करंगडीवरती गोवर्धन पर्वत मीच उचलला होता. हा म्हणजे शक्य नाही, तुला विसर पडत नाही.
हे हे जाव
मग माझ्या दुसरं कोण बघ बघ.
वय का?
ओळखला ना?
हे मग ऊस तोडे आहे ना तू, ऊस पट्टा पडी घ्या का घर येऊ ना.
ओळखला सांग ना मग. अगं नाही ग ए म्हातारे, मी तुला का ऊस तुला दिसतो का बाबा?
हा मा हा
अगं नाही. हे बघ, मी अंडी नाही चेक करत किंवा मी ऊस तोड्या नाही.
मा मा कोण काय झाडावर
मी कोण आहे? वृंदावनाच्या ठाई कळंबाच्या झाडावर जो बसून बासरी वाजतो ना, तोच मी बन्सीलाल ग.
तो लाल आहे का तू?
अगं बन्सीलाल ग.
ए बरे अरे भाऊनी बासरी देखी का
नाही ग नाही. केवढी आहे?
एवढी जे मग केवढी आहे? हा, एवढी बासरी आहे.
हा.
काय ते बासरीला सात शिंगार?
काय त्या बासुरीचा सात शिंगार?
काय ते बासरीला आजूबाजू दोन गोंडा?
गोंडे पण होते. काय त्या बासुरीला आजूबाजूला दोन गोंडे?
काय ते जठा?
का गे म्हातारे, अगं त्या काचा जटा होत्यात का ग?
अरे मग ते काय उडी राहत?
अगं त्याला जटा नाही म्हणत, त्याला रेशमी पिसारा म्हणत्यात.
हा हा, रेशमी पिसारा.
पिसारा.
मग भाऊ बासरीला लटकला.
हा.
भाऊना गोंडान जटा कशा करत?
कशा करतात ग?
अशा लुटू.